संभाजीब्रिगेड जशास तसे उत्तर देणार, आनंद काशीद. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड हे अक्कलकोट या ठिकाणी कार्यक्रमासाठी आले असता दीपक काटे नावाच्या प्रतिगामी विचाराच्या टोळक्यानं त्यांच्यावरती शाहीफेक केली. या शाहीफेकीचा संभाजीब्रिगेड barshi तालुक्याच्या वतीनं निषेध करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार घराघरांमध्ये संभाजी ब्रिगेडने पोहोचवले आहेत. संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रातील जातीय व धार्मिक तेढ कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आहे. असं असताना आपल्या राजकीय स्वार्थासाठी किंवा आपल्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठी केवळ प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती शाही फेक केलेली आहे. याचे जशास तसे उत्तर संभाजीब्रिगेड नक्की देईल, कारण संभाजी ब्रिगेडने आतापर्यंत महापुरुषांची ज्या ज्या वेळेस बदनामी होईल त्या त्यावेळेस शाही फेक आणि दगडफेक केलेली आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडला ही नवीन गोष्ट नाही. सर्वप्रथम सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण संभाजीब्रिगेड ही संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या घटनेप्रमाणे अंमलबजावणी करणारी आहे. परंतु ज्यांना त्या घटनेची भाषा कळत नाही त्यांना जसेच तसे उत्तर देणे देखील संभाजी ब्रिगेडला माहीत आहे. barshi तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी हनुमंत करडे, विक्रम बापू गायतिडक, अभिजित मोरे, अरुण बाप्पा घोडके, बंडू पिंगळे यांच्यासह मोठ्या संख्येने संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी निवेदन barshi तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार रवींद्र सानप यांच्याकडे देण्यात आलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
त्यानंतर सत्तेमध्ये असणारे तत्कालीन मंत्री मागच्या सरकारमधले त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं. त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी रस्त्यावरती पहिल्यांदा संभाजीब्रिगेड उतरली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन त्या ठिकाणी असणारे राज्यपाल यांनी सुद्धा महापुरुषांच्या बाबतीमध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंच्या बद्दल चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं. त्यावेळेस सुद्धा रस्त्यावरती उतरून राज्यपाल आहेत का राष्ट्रपती आहेत न बघता महापुरुषांचा केवळ अपमान झाला आणि अपमान जाणून बुजून तुम्ही केला म्हणून रस्त्यावरती उतरणारी संभाजीब्रिगेड संघटना आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते असणारे प्रवीणदादा गायकवाड, या प्रवीणदादा गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा ओबीसी मधला आरक्षणाचा प्रश्न असो, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र करायचं काम असो, तरुणांना उद्योगाची आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या व्यसनमुक्तीची दिशा देण्याचं काम कोणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर ते प्रवीणदादा गायकवाड यांनी प्रामुख्याने केलेलं आहे. आणि त्या प्रवीणदादा गायकवाड अक्कलकोटमध्ये काल स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी आले असता त्यांच्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने शाई फेक करण्यात आली. ही शाई जी फेकलेली आहे ती प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती फेकलेली नसून पुरोगामी चळवळीवरती शाई फेकलेली आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती शाई फेकलेली आहे. त्याच्यामुळं त्या तरुणांनी विचार करणं गरजेचं आहे की संभाजी ब्रिगेडचा वारसा आणि विचार कुठल्या दिशेने जातोय, संभाजीब्रिगेड महाराष्ट्रातल्या तरुणांना कुठल्या दिशेने घेऊन जाते.
संभाजी ब्रिगेडचं पुरोगामित्व महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहे, तरुणांना दिशा देणार आहे. अशा या संभाजी ब्रिगेडच्या वरती जर तुम्ही शाई फेकणार असला तर लक्षात ठेवा तरुणांनो, तुम्ही या महाराष्ट्राला अधपतनाकडे घेऊन जात आहात. तुम्ही कुठल्याही प्रकारे चांगलं कृत्य करत नाहीत, कारण या विचाराचा वारसा संभाजी ब्रिगेडनं महापुरुषांचा टिकवून ठेवलेला आहे आणि त्याला तुम्ही त्या ठिकाणी जर अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने वागून निषेध करत असाल तर संभाजीब्रिगेड सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये जसंच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. शाई फेकणे, दगड घालणे ही आमची स्टाईल आहे संभाजी ब्रिगेडची. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला जशास तसं उत्तर देण्यासाठी संभाजीब्रिगेड सक्षम आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा या प्रतिगामी विचारांच्या तरुणांना किंवा त्यांना खत पाणी घालणाऱ्या लोकांना एवढंच सांगतो की तुम्ही कुणाच्या पण नादी लागा, संभाजी ब्रिगेडच्या अजिबात तुम्ही नादी लागू नका, असा मी इशारा तुम्हाला या निमित्तानं देतो.